दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
गुरुवारी दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमीचं औचित्य साधून जुळे सोलापूर येथील केएलईच्या मैदानावर रावण दहन सोहळा रात्री आठच्या सुमारास मोठ्या उत्साहात पार पडला. या उत्सवासाठी कर्नाटकातून बारा फूट उंची बाहुल्यांची दावत चौकातून केएलई मैदानापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. शोभेच्या दारूची रोषणाई करण्यात आली. सामाजिक बांधिलकीचे संदेश यावेळी देण्यात आले. पूरग्रस्तांना मदत करा असा संदेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी क्यू आर कोड लावण्यात आले होते. दुष्ट प्रवृत्तीचा नायनाट व्हावा असं आवाहन यावेळी माजी आमदार दिलीप माने यांनी सोहळ्याच्या वेळी केलं. मोठ्या समुदायाच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. यापूर्वी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी सपत्नीक तसंच अश्विनी हॉस्पिटलचे संचालक अमितभाई पटेल, डॉक्टर नेहासिंग रोडा, डॉक्टर सूरज तावसे आदींच्या उपस्थितीमध्ये रावण दहन सोहळ्यास सुरुवात झाली. समाजामध्ये चांगला विचार रुजला पाहिजे, अन्यायाचा निपात करण्यासाठी सत्प्रवृत्ती वाढीस लागल्या पाहिजेत, दुष्टांचा संहार करण्यासाठी अशा चांगल्या विचारांच्या माणसांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं आवाहन यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते तुळजाभवानी मातेच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आलं. यावेळी भारती विद्यापीठ येथून शोभायात्राही काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये जुळे सोलापूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.